देवाने इथं कसं आहे की थोडासा अभिमान घेतला आहे आणि मग भाविकांनी काय केलं की इथं दुःख निवारण होतं, संकष्ट निवारण होतं, विघ्न निवारण होतं. मग भाविकांनी श्रद्धेला या देवस्थानाला श्री विघ्नहारी बाबा असं म्हणूनच या स्थानाची प्रसिद्धी.
Dandwat Pranam मंडळी, मी आपला Sagar Mate आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय तुमच्याच फॅमिलीमध्ये Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. बंधूंनो, स्थानदर्शन करण्यासाठी आपल्याला जायचं आहे श्री क्षेत्र सुरेगाव. हे जे सुरेगाव आहे हे कोपरगाव तालुक्यातील आहे. आधी पण आपण एक सुरेगावचा व्हिडिओ केला होता, ते सुरेगाव होतं नेवासाजवळील आणि हे जे सुरेगाव आहे ते आहे कोपरगावजवळ. असं हे स्थानवंदन करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. तेथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं चरणांकित स्थान आहे. मी तर खूप उत्सुक आहे ते स्थानवंदन करण्यासाठी, तुम्ही असालच तर चला माझ्यासोबत आपण जाऊयात श्री क्षेत्र सुरेगाव. पण थांबा, लाईक करावं लागणार आहे व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा आणि मग चला माझ्यासोबत श्री क्षेत्र सुरेगाव. दंडवत.
फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र सुरेगाव येथील मंदिराच्या जवळ. हेच ते मंदिर आहे, मयूर तुम्हाला दाखवतो आहे आता, जेथे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. खूप सुंदर मंदिर आहे, मनमोहक आहे. बघितल्यानंतर प्रवासाचा जो काही आमचा शीन होता तो जणू मंदिर बघितल्यानंतरच उतरून गेला. मंदिर इतकं सुंदर आहे, स्वामींचं स्थान किती पवित्र असेल, सुंदर असेल. मला ओढ लागली स्थान दर्शनाची, तर चला जाऊयात स्थान दर्शन करायला.
तर मंडळी, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. आता लीळाश्रवण करायचे, त्यासाठी आपल्यासोबत आहेत या स्थानाच्या ठिकाणी जे रहिवास करतात असे मोठे बाबाजी, आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमहंत श्री अनंतराज बाबाजी Mahanubhav. बाबाजी जवळपास वर्ष दोन हजार या वर्षापासून सेवा करतायत. जवळजवळ आज बावीस वर्ष झाले बाबाजी या स्थानाची सेवा करत आहेत. खूप भारी वाटले इथे आल्यानंतरला, मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मयूरसुद्धा बोलला, एवढा प्रवास केला, इतकं प्रसन्न कुठंच नाही वाटलं.
अरे वा,
खरोखर खूप छान वाटलं इथे आल्यानंतरला.
देवाची प्रसन्नता आहे.
बाबाजींनी ती सेवा आहे त्याचंच हे कदाचित फळ असावं.
हम्म हम्म.
अशाच बाबाजींच्या अमृतमय वाणीतून आपण या पवित्र स्थानाची लीळा श्रवण करणार आहोत. दंडवत.
भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. भगवान श्री चक्रधर स्वामी पूर्वार्धामध्ये गंगातीर परिभ्रमण करत असताना या अगोदरचं जे स्थान आहे ते चासनळी. स्वामी चासनळीवरून आपल्या भक्तजनासमोर परिवारासोबत सुरेगावला आले. पूर्वी इथे सुरेगावला आदित्य मंदिर म्हणजे सूर्यमंदिर होतं. तर स्वामींचं भक्तजनासमवेत परिवारासोबत या मंदिरामध्ये आगमन झालं. आल्यानंतर स्वामींचं भक्ता करवी सायंकाळचा पूजावसर झाला. स्वामींचे दैनंदिनी जे विधी ते सर्व झाले. स्वामींचं इथे वास्तव्य झालं. या मंदिरामध्ये हे जे मोठं स्थान दिसतं हे निद्रास्थान आहे. समोर जे दोन आसनस्थान आहे हे आसनस्थान दोन निर्देशरहित, परंतु आसनस्थान दोन्ही एक भोजन प्रवचन असू शकतं, परंतु चरित्रामध्ये त्याचा उल्लेख नसल्यामुळे त्याला निर्देशरहित असं मानतात. तर स्वामींचं आल्यानंतर सायंकाळचा पूजा अवसर, दुसऱ्या दिवशी सकाळचा पूजा अवसर आणि दुपारचा पूजा अवसर आटोपून स्वामी सुरेगावहून स पूर्वेला इथून खाली सोनारी म्हणून गाव आहे, तर स्वामींचं सो सोनारीला इथून सोनारीला गेले. परंतु आपलं हे स्थान जे आहे पंचक्रोशीमध्ये हे जे स्थान आहे हे थोडंसं प्रसिद्ध आहे. स्थानाने थोडासा अभिमान घेतला आहे. ही स्थानाची विशेषता अशी की हे स्थान एकदम आउटसाईडला आहे. इथून जवळ कोणताही हायवे नाही, कोणता मोठा रस्ता नाही.
समोर इथं एक चार पाच किलोमीटरवर एक कारखाना आहे. बाहेरून जे वाहनं सर्व त्या कारखान्यावर येतात, तिथून यायचं असेल तर इकडं स्पेशल अशी वाहनाची व्यवस्था नाही. तर परंतु सर्व भाविक कसं आहे की इथं आपल्या आपल्या पद्धतीने कोणी स्वतःच्या वाहनाने, वाहन जर नसलं तर त्याला पायी आल्याशिवाय पर्याय नाही, किंवा रिक्षाची व्यवस्था आहे तर रिक्षाला तो खर्च जास्त करावा लागतो. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की स्थानापतींनी पूर्वीपासून अभिमान घेतलेला आहे आणि ह्या पंचक्रोशीमध्ये असं प्रसिद्ध आहे की कोणाची कोणते विघ्न असो, संकष्ट असो, दुःख असो, संतती, लग्नयोग, काही कोर्टाची भांडणं, शेतीची भांडणं, वाद, संसारामध्ये जे अनेक दुःख आहे, प्रत्येक या दुःखामधून प्रत्येक जीवाला काहीतरी अडचण आहेच, तर त्याच्यातून मुक्त होण्यासाठी पूर्वीपासून ह्या स्थानाला लोक येऊन आपलं गाऱ्हाणं मांडतात, आपलं विडा ठेवतात, नारळ बांधतात आणि देवाला खेटी करतात आणि देवाला विनंतीपूर्वक सांगतात की आपलं काही जे दुःख असेल ते देवाला सांगतात. विघ्नहारी देव सर्व दुःख, प्रत्येकाचं विघ्न संकष्ट निवारण होतं इथे. मग कोणी आठ दिवसाला येतं, कोणी पंधरा दिवसाला येतं, अमावस्या पौर्णिमा असं आपापल्या परीने इथं लोक खेटा करतात. पण भाविकांच्या श्रद्धेने देवाने इथं कसं आहे की थोडासा अभिमान घेतला आहे आणि मग भाविकांनी काय केलं की इथं दुःख निवारण होतं, संकष्ट निवारण होतं, विघ्न निवारण होतं. मग भाविकांनी श्रद्धेला या देवस्थानाला श्री विघ्नहारी बाबा असं म्हणूनच या स्थानाची प्रसिद्धी. इकडे लोक चक्रधर मंदिर म्हणण्यापेक्षा कोणी जर म्हटलं विघ्नहारी बाबा तर लोक पटकन सांगतील हे मंदिर कुठं आहे काय. तर स्थानापतीने अभिमान घेतलेला असून भाविकांचे इथं बरेच संकट, विघ्न, दुःख निवारण झालेले आहे. यामुळे या स्थानाची इथं पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. तर आपला सर्वांना विनंती आहे की आपला कधी योग आला आवर्जून श्री क्षेत्र सुरेगावला आपण स्थानवंदन करण्यास यावं. आपल्या संसारातले काही दुःख असतील, काही अडचणी असतील, काही समस्या असतील, ते आपण विघ्नहारी बाबाच्या चरणी विनंतीपूर्वक प्रार्थना करून विडा ठेवून देवाला सांगावं. निश्चितच देव आपल्याला साई होईल. आपल्या संसारातलं जे दुःख आहे, जे संकट आहे, जे विघ्न आहे, ज्या संसारातले जे अडीअडचणी ते विघ्नहारी बाबा आपला निश्चित शंभर टक्के आपलं दूर केल्याशिवाय राहणार नाही. बोला भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
तर मंडळी, असे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. या स्थानाची सुंदर अशी लीळा बाबाजींनी आपल्याला सांगितली सुद्धा. यायचं कसं हे स्थान वंदन करण्यासाठी अतिशय सोपा मार्ग आहे.
आपण हे जे सध्या स्थान करत आहोत हे सर्व शिर्डी लासलगाव नियरली दोन तीन स्थान आपलं पाठीमागे केले ते याच रोडवरती होते. हे गावसुद्धा त्याच रोडवरती आहे. शिर्डी लासलगाव रोडवरती शिर्डीपासून नियरली बावीस ते तेवीस किलोमीटरच्या अंतरावरती वेळापूर गावाचा फाटा आहे. या फाट्यापासून सुरेगावचा सुद्धा फाटा तेथेच आहे. त्या फाट्यापासून उजव्या हाताला जर आपण शिर्डीकडनं जर आला तर उजव्या हाताला चार ते पाच किलोमीटर अंतरावरती सुरेगाव हे गाव आहे. या गावात आल्यानंतरला ना नदीच्या तीरावरती हे स्थान आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला विचारत विचारत यावं लागेल. कोणी तुम्हाला सहजतेने सांगू शकेल. आम्ही सुद्धा विचारतच आलो, आम्हालाही खूप चांगलं मार्गदर्शन येथील लोकांनी केलं. बंधूंनो, खूप सुंदर हे स्थान आहे. मंदिर तर अतिशय सुंदर आहे. खूप मन प्रसन्न झाले ते मंदिर बघितल्यानंतरला. परिसरही मनमोहक आहे. स्मरणासाठी आपण येथे नक्की येऊ शकता. येथे आश्रमसुद्धा आहे बाबाजींचा, तर तुम्ही नक्की याल ही आशा बाळगतो, प्रेमाची विनंती करतो, जी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला करत आलोय, खूप महत्त्वाची आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा या व्हिडिओला, कमेंट करा या व्हिडिओच्या खाली हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं आणि तुम्ही कधी येणार आहात हे स्थानवंदन करायला ते पण सांगा. त्यासोबतच हा व्हिडिओ शेअर करा. जेवढा जास्ती हा व्हिडिओ तुम्ही शेअर कराल तेवढ्या जास्ती जणांना हे स्थान बघायला भेटेल आणि त्यांनाही कदाचित स्थानवंदनाचं येथे आल्यामुळे भाग्य लाभेल, पुण्य लागेल. आणि आपण जर नवीन असाल आमच्या Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करून त्यावर ऑलला क्लिक करा, म्हणजे आम्ही जे काही व्हिडिओ अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ताबडतोब मिळतील. करणार आहात ना सबस्क्राईब? अजून जर केलं नसेल तर नक्की करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या सागराचा तुम्हाला एक प्रेमपूर्वक दंडवत.